अ, साहेब नमस्कार. महाराष्ट्र टीव्ही लाईव्हच्या स्टुडिओमधून बोलतोय. साहेब, सध्या लोहा कंधारची पूर परिस्थिती काय आहे आणि लिंबोटी धरणाचे दरवाजे उघडले असं ऐकण्यात येत आहे. सध्याची परिस्थिती नेमकी कशी आहे साहेब?
नमस्कार. या ठिकाणी कंधार लोह्याचा विचार जर केला तर लिंबोटी धरणाचे जवळपास पंधरा दरवाजे या ठिकाणी उघडण्यात आलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून ऐंशी हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. आम्ही सर्व गावकऱ्यांच्या संपर्कात आहोत आणि खालच्या बाजूला जे डाऊनस्ट्रीम गाव आहेत त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आपण सावधगिरी बाळगायची आहे.
अ, साहेब, बहादरपुऱ्याची परिस्थिती काय आहे?
बहादरपुऱ्याच्या पुलावरून या ठिकाणी पाणी वाहत आहे आणि दोन्ही साईडनं आपण रस्ता त्या ठिकाणी बंद केलेला आहे. बहादरपुरा ग्रामपंचायतच्या तिथं बॅरिगेटिंग टाकलेली आहे आणि वरच्या बाजूला टाकलेली आहे, त्यामुळे संपूर्णपणे त्या ठिकाणी वाहतूक बंद केलेली आहे.
अ, साहेब, आपण उपविभागीय अधिकारी लोहा कंधारच्या या नात्याने कंधार लोहा तालुक्यातील जनतेला काय आवाहन करणार आहे?
या ठिकाणी आपल्याकडं जवळपास मागच्या बारा ते सोळा तासापासून कंटिन्युअस पाऊस या ठिकाणी चालू आहे. दोन्ही तालुक्यामध्ये सर्व नद्या, नाले आणि जे काही मोठी धरणं आहेत ती भरलेली आहेत. त्यामुळे मी सर्व जनतेला उपविभागीय अधिकारी म्हणून या ठिकाणी आवाहन करतो की आपण आवश्यकता असेलच तरच घराच्या बाहेर पडा. आपली आपल्या जनावरांची काळजी, त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे होणारं नुकसान भरपाई आपल्याला शंभर टक्के शासनाच्या मार्फत मिळणार आहे. मात्र सध्या जीवित आणि वैयक्तिक काळजी आपण त्या ठिकाणी घ्यावी. धन्यवाद.